अवचितवाडी.
नमस्कार ताई.
नमस्कार महाराज.
नाव नाव सुगंधा, मुंबईला मालकाचा ट्रॅव्हलचा धंदा. तुमचं म्हणलं साप आहे. हो, घरात आलेला उपाशी जात नाही. हो, पण शामरावची बायको तुमची साधा कटकट. काही बी द्या तुम्ही, डबल करून देतो.
खरंच होय
हो, अंगठी काढा.
महाराज, खरंच डबल होणार?
हो,
हे घ्या अंगठी.
ठीक आहे.
अयो अगं बाई, खरंच ना डबल अंगठी झाली.
हां, तुमच्या गावातले पत, कपाटात सोन्याची नथ,
अयो महाराजांना खरंच माहिती माझ्या कपाटात सोन्याची नथी असते.
रती शेजारी गंठणे, गवणी 2 तोळे करून देतो 4 तोळे.
बाई महाराजांना बरं माहिती माझ्या कपाटात 2 तोळ्याचं गंठण आहे. 2 तोळ्याचं खरंच 4 तोळे होणार ना?
विश्वास नसल तर आज्ञा असावी, जातो मी.
महाराज थांबा थांबा थांबा, मी घेऊन येते मध्ये.
असं कर, कणकीचे गोळा कर, त्याच्यामध्ये गंठण टाक आणि पटकन घेऊन ये.
आलेच. हे घ्या महाराज.
हात जोड, डोळे झाक. ठीक आहे, संध्याकाळी देवासमोर ठेव, पूजा कर आणि मग उघड. दोनाचे 4 होतील.
खरंच होईल ना महाराज?
हो, नक्की होणार बाबा.
धन्यवाद महाराज. 4 तोळे होणार आता.
काय शामराव बसलात? हां, बायको नाही घरी म्हणून निवांत दिसते स्वारी. बायको तुम्ही साधा कटकट, अंगातले नखरा, सुगंधाच्या घरी नेहमी चक्रा.
हो, कोण आहे तुम्ही? तुम्हाला कसं काय सगळं माहिती आहे?
मी फार लांबून आलो बाबा.
हा
हो, त्यांनी मला पाठवून इकडं आलो मी.
होय, तुम्हाला माझं नाव माहिती, माझी बायको घरी नाही हे बी माहिती.
हो, सांगणार तोय बाबा मला.
हो, आलं बेलाब झाला महाराज,
असू द्या असू द्या असू द्या असू द्या असू द्या, त्याच्या पाय पडायचं, माझ्या नाही, त्याच्या पाय पडायचं.
त्याने तुम्हाला पाठवलं माझ्याकडे.
हो,
अहो, माझं सांगा ना मग काय सगळं दुःख दारिद्र्य कसं निघून जाईल आणि मी कसा वैभव संपन्न होईन सांगा ना महाराज.
पैसे दे बाबा.
पैसे द्यायचे?
हो, 500 द्या, 500.
500 देऊ?
हो,
धरा महाराज 500. अब्बा बाबा बाबा बाबू, डायरेक्ट डबल.
जुळून घे आणि इकडं मोज.
बाबा डायरेक्ट 1 चे 2, 2000 झाले.
हां,
बाबा धन्य झालो मी.
काय करायचं डबल करून घे, पुन्हा तुझ्या गावात नाही.
महाराज महाराज बरं झालं तुम्ही माझ्याकडे आले, माझा तर उद्धारच झाला बघा. थोडं थांबा तुम्ही, हा मी आलो लगेच पैसे घेऊन. 5 मिनिट थांबा.
हा लवकर
महाराज हे घ्या.
डोळे झाक. ठीक आहे पाकिट आता उघडू नको, संध्याकाळी पूजा कर, सकाळी बघ डबल होते.
महाराज
किती दिले मला?
10 महाराज.
डबल होते सकाळी.
20,000.
हो, जास्त दिले असते पैसे कमी तुझ्याकडं, जास्त असे डबल करून दिले असते.
हो ना महाराज, जाऊ दे महाराज, तेवढे तेवढे.
येऊ मग.
हा महाराज.
पाऊसच नाही ना.
नमस्कार.
नमस्कार.
आलो लय लांबून, समस्या जाणून, नावतच देवे नामदेव.
इकडे बसा. नमस्कार. कुठून आले म्हणले?
गावाला स्वप्नात जायचं आले मनात, सकाळी उठलो इकडे निघलो बाबा.
कुठून आले महाराज?
आमच्यासारखं नसतं गाव, जिथं जाईन तेच आमचं गाव. गावात तुमचा रुबाब आहे, काही लोक तुमच्या विरोध आहेत, पण तुमच्या मनामध्ये गावचा विकास आहे. खरे खोटे बाबा?
खरे महाराज, खरे.
घरात धनधान्याची राशी, अंगावर मुठभर मासे, परंतु तुम्हाला सभापती व्हायची आशे. खरे खोटे बाबा?
खरे महाराज, खरे.
नाही नाही, नका नका, पाय नका पडू. तुमच्या नावातही देव आहे, तुम्ही यावरील सभापती 100% होणार आहात, कारण तुमच्या मनामध्ये गावचा विकास आहे आणि तुम्हाला गाव नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे विकास.
महाराज खरं बोलले, खरं बोलले अगदी.
मला देऊ नका काही, मला सगळं काही त्यांनी दिलेलं आहे. हे तुमचे आबा, दोन मुलं आहे त्यांचे, एक मुंबईला आहे, खरे खोटे बाबा?
हा. हा.
हा खरंय.
दुसरा पुण्याला आहे. गावाकडे 30 एकर जमीन आहे बाबा. हां, नावामध्ये दम आहे, परंतु मुलं घरी नसल्यामुळं थोडं उदास आहेत. हां, नाव आबा आहे, नाव आबा आहे, पण मुलं जवळ नाहीत म्हणून उदास आहेत. काय खरं एवढे बाबा?
बरोबर बरोबर बरोबर, खरं सांगितलंय महाराज.
खरंय बाबा, खरंय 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 बाबा, खरंय.
नाही, मला देऊ नका काही, मला त्यांनी नाही दिलं.
अहो पण माझी द्यायची इच्छा आहे.
मला देण्याऐवजी त्याला द्या. खर्च येईल 10,000 रुपये बाबा, कारण तुला सभापती व्हायचं आहे, त्यासाठी मला तिथं पूजा करावं लागेल. मी पूजा करील, तुम्ही पुढचे तुमच्या अंगावर गुलाल पडेल, फुलांचा वर्षाव होईल आणि तुम्ही गाडीत बसून गावात जाल बाबा.
ओके, 10,000 आणि हे 1000 माझ्यातर्फे.
नाही काय करायचं?
नाही नाही राहू द्या, माझ्यातर्फे हे त्याचे आणि हे तुमचे.
वा,
हा, अहो देवाने धाडलंय तुम्हाला, नाही एवढं कोण खरं सांगत आहे? हा बा, तुमची बी इच्छा आहे का?
हे तुम्हाला हा आहे ना, आहे ना. आता एवढं खरं सांगितल्यावर हे माणसांना देव बोलला म्हणलं.
द्या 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 द्या
घ्या तुम्हाला 500, 500 घ्या, 500 घ्या.
हे 500नी काय होतंय? येऊ बाबा,
द्या घ्या द्या द्या 500 आबा, द्या 500, द्या 500.
अजून देऊ, अजून देऊ, द्या 500.
एवढं खरं सांगितलं, एवढं खरं सांगणार कोण आहे?
हा कोणीच नाही भाऊ, खरं पहिल्यांदा बघितलं महाराज.
महाराज माई फक्त तेवढी इच्छा पूर्ण करा, मी तुमच्या दारात आणून गोलाच्या गोण्या खाली करीन आणि तुम्हाला विसरणार नाही.
होणार, 100% होणार. आज वर्षाला तुम्ही सभापती असाल. हो, गावामध्ये ढोल ताशा वाढणार, गुलाबाची फुलं पडणार बाबा, अंगावर गुलाल दिसणार, इतकं तुम्ही राहून जाणार बाबा.
देवा,
तुम्हाला जेवण घालू, कपडे करू आणि तुमची बी वारात काढू आम्ही.
कपडे माझ्या मिरवणुकीमध्ये महाराजांना मी पुढे बसून मिरवणूक काढणार.
नाही, माझी ना का मिरवणूक त्यांची काढा, ज्यांनी मला पाठवलं त्यांची मिरवणूक काढा. मी काय बाबा, मला त्यांनी सांगितलं म्हणून इथपर्यंत आलो मी.
हा मिरवणूक मिरवणूक.
महाराज देवाने धाडलं.
येऊ मी आता?
या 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 सभापती झालो मी आता.
बाई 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 बाई, याच्यात तर काहीच नाही निघालं ना. मुर्दा बसवला मेल्याचा. ओ शामराव, शामराव, शामराव ऐका ना. हो, माझ्या इथं आता एक बाबा आला होता.
काय झालं?
त्या बाबांनी मला एका अंगठ्याच्या दोन अंगठ्या करून दाखवल्या.
हा
मग मी त्याला 2 तोळे सोनं दिलं. तो म्हणे या कणकीमध्ये टाक आणि मला दे म्हणे. टाकून दिलं तर याच्यामध्ये काहीच नाहीये. हे बघ, काहीच नाहीये.
थांब एक मिनिट, थांब एक मिनिट थांब.
बाई आता काय करू मी?
अरे बाबा माझ्याकडे बी आला होता.
काय सांगता?
हा ना, अयो अगं 10,000 होते याच्यात. अयो पानं भरले त्याने याच्यात. आता काय करायचं?
चला आपण आता ना हो सोडून टाकेल.
deputy कडे जाऊ पहिले. चल इथे दे जाऊन ती.
हुशार होतं बरं काय महाराज, खरं सांगितलं ना.
हा ना राव. हा
तुम्हाला खरं सांगू का, ते सांगितलं ना ते मला सभापतीची खरंच इच्छा आहे व्हायची.
हा
माय मनातलं बोललं ना ते, म्हणून मला खरं वाटलं.
मग काय तर
गावातले उपसरपंच आहेत, याचा तुम्हाला विरोध आहे, त्याचा तुम्हाला विरोध आहे, अगदी ॲक्युरेट सांगितलं ना. तर बरं मा जाऊ द्या तुमचं.
सगळ्यात 7-12च मांडलं ना त्यांनी.
पोरं मुंबईला आहे तर 30 एकर जमीन आहे, एकटा राहतो.
एकटा राहतो, खानदानी जमीन
काय काय काही लोक हुशारच असतील राव. पण तुम्हाला सांगू का, तसे बी मी 25 लाख इलेक्शनला उडणार आहे, 10,000 गेले आणि काय आहे?
खरंच असते. जाऊन द्या ना मग 10,000 त्याला काय ते.
लुटलो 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 deputy लुटलो.
नशिबातलं तर कळालं ना.
आई आई
अहो काय सांगू deputy, मग 2 तोळे सोनं गेलाच.
काय झालं, काय झालं, कस काय
तू कोण बाबा आला होता ना, त्यांनी नेलं.
बाबा नेलं?
अहो deputy तुम्हाला काय सांगू, त्यांनी मला कणकीचे गोळे करायला लावले आणि म्हणे त्या कणकीच्या गोळ्यामध्ये तुमचे ते 2 तोळे सोनं आहे ते घाला, त्याच्यामध्ये त्याची पूजा करा. आणि मी गेलो का इथून, मग तुम्ही ते काढून बघा 4 तोळे सोने झाले राहील संध्याकाळी. पण अहो मला कशाचा दम निघतो, मी तो माणूस बाहेर गेला आणि लगेच ते कणकीचे गोळे उघडून पाहिले पूजा करून, त्यात काहीच नव्हतं. गेलं
अहो मग तो म्हणला होता संध्याकाळपर्यंत थांबायचं ना डबल.
अहो कशाचं त्यात काही नव्हतं तर काय होणार होतं डबल. मला तसंच केलं त्यांनी. अशी 500ची नोट द्या म्हणला, 500चे 1000 झाले, 1000चे लगेच 2000 झाले. आता म्हणला तुम्हाला आहे ना काय द्यायचेच पैसे द्या, डबल होणार, परत काय गावात येणार नाही म्हणला. मी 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 भाबाळलो, मी माझं अख्खं पाकिटच घेतलं आणि त्याच्या हातात दिलं. मला म्हणलं हे पाकिट धरा आणि देवारात ठेवा. पण जेव्हा सुगंधाबाई आल्या मला म्हणल्या मी पाकिट पाहिलं, कशाचं काय पाकिट अख्खं मोकळं, 10,000 रुपये गेले deputy.
आणि माझं सोनं पण गेलं deputy.
लुटलं.
मी आता नवऱ्याला काय सांगू?
बाबा तर नाही.
तुम्हाला तर तसं लुटलं, आम्हाला गोड बोलून लुटलं. आता कुठपर्यंत गेलाय काय माहिती.
म्हणजे तुम्हाला बी लुटलं?
मला म्हणला सभापती होता आणि मी 10,000 रुपये दिले, या माणसाला गोड मारला.
आबा बाबा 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 बाबा.
अरे चला कुठं असेल तो बघा, कुठं गेला असेल. झाले तू महाराज बघितला का रे?
हा कोणता?
अरे तो नाही का आता टोपीवाला, ते भविष्य सांगणार आलता गावात आपल्या तो आता.
अहो आत्ता बसून दिलाय गाडीवर, 10-15 मिनिटं झालीत.
हे चला ना, इथंच असून ते कुठंतरी.
अहो चला कुठं आता, गाडीवर बसून दिली 10-15 मिनिटं झाली.
अहो कुठं?
तू किती लांब गेला असं, आता काय हात लागायचा तो?
अहो पण झालं काय त्याचं?
मग आता काय करायचं रे? अरे झालं काय बा, फसून गेलाय आम्हाला तो.
अरे मला म्हणलं डबल पैसे करून देतो, 10च्या 10,000 लांबच केलेत.
आणि मला सगळं खरं सांगितलेल्या, तुम्ही उपसरपंच आहेत, तुम्हाला सभापती व्हायचंय, असं तसं सगळं माझ्या मनातलं सांगितलं आणि मी 10,000 दिले त्याला.
अरे बाप,
आणि मेला मुडदा मला म्हणे तुम्ही लय चांगले आहेत, तुमचं लय चांगलं होईन, तुमचा नवरा मोठी ते असं आहे तसं आहे, 2 तोळे सोन्याला चुना लावून गेला मला.
मला 500 रुपयाला लावून गेला हो, काय सांगू आता तुला.
काय राव, गावात एक बाबा येतून आपल्याला फसून जातोय, खुशाला आपण फसवतोय.
सगळं खरं खरं सांगत होता तो.
अहो खरं खरं म्हणजे मी अख्खं सांगितलं गावातलं, अख्ख्या गावाची कुंडली सांगितली आणि त्यांनी मला 100 रुपये दिले, मी दिला गाडीवर बसून.
तुला अक्कल आहे का काही? कशाला सांगायचं त्याला? गेला लुटून आम्हाला.
मग
आम्हाला वाटलं खरं सांगतोय आमचं सगळं नशिबाचं.
याला चुना लावून
गेला चुना लावून 10,000 बी गेले बामाई.
आलं आलं deputy, मला वाटलं नव्हतं तुम्ही फसतान म्हणून, चांगली माणसं बी फसत येत राव.
काय दाताड काढून सांगतो ह्यो, आमचे नुकसान झालं खुशाल हसून सांगतो.
लाज वाटते का काही? माझं 2 तोळे सोनं गेलं.
अरे चांगलं चांगलं सांगितलं ना नशिबातलं, पुढं असं होणार आहे तसं होणार आहे, कोणी फसत नाही, मी बी फसलो. कधी विश्वास नव्हतो ठेवीत मी.
माणूस विश्वास ठेवतो ना मग
आणि तिने खरं सांगितलं ना सगळं. मला काय माहिती आहे गायबाने आपली कुंडली मांडली म्हणून तिथं पुढं.
अरे का तोंड्या बाहेरच्या माणसाला गावातली माहिती नको दे जाऊ.
कशाल का आता यांचे 2 तोळे सोनं, माझे 10,000, तुझे 10,000 500, म्हणजे गेला 1,20,000ला गंडा घालून.
मग 10,000. आता कशाचं काय करायचं?
आता काय बोंब मारायची आणि काय करायची?
हा
पण मला एक का कळत आहे आता यांच्या विरोधात निदान पोलिसात तरी सांगावं लागेल, अशा असे हिंडत आहेत म्हणून.
हा नाही नाही, ही
निदान
मग काय
गोष्ट खरी.
काहीतरी पोलीस तरी हे करते ना त्याच्यावर उपाययोजना करते.
चला पोलीस स्टेशनला जायला पाहिजे.
चल चला पोलीस स्टेशनला केस करू ना, चल.
चला उठ, चल उठ.
अहो पोलीस स्टेशनला जाऊन काय होणार आहे तुम्हाला? तुमची हाव नडली हाव.
शामराव हे जाल्या म्हणतो ते बरोबर आहे, आपल्याला आपली हवस नडली.
खरं.
कोणाच्या नशिबातलं कोण नसतं सांगत.
खरे deputy, हा आपण मूर्ख झालो ना, आपण त्याच्यावर भरोसा ठेवला. अहो आपण आपल्या कष्टाने कमवलेलंच आपल्याला टिकत असतं. असं लोकांनी आपल्याला जर डबल करून दिले असते पैसे तर कुठल्या कुठे गेले असते.
आणि आपल्या बी लक्षात नाही आलं, तो भीक मागत हिंडतोय आणि त्याचं नशीब त्याला कळणार आणि आपलं नशीब सांगतोय.
मग अहो ज्याला भारी भरला, ज्याला 100 रुपये कमवून बसला आणि आपण गमून बसलो.
आणि ज्याला आपण येडे समजत होतो.
चला काय उपयोग आहे आता?
काही म्हणा, माणूस स्तुती केला का कसा असू द्या हुरळतो. अहो आपलं जाऊ द्या, पण 2 तोळे सोनं गेलं ना या बाईचं.
हा ना.
हा
आता मी माझ्या नवऱ्याला काय सांगू?
काय सांगा आता, दाखवा तो कणकीचा गुंडान काय.
मग काय, चला.
नको इथं बसत जाऊ, जाऊ नको लोकांना पत्ती देऊ घरातली, घरी काम कर.
नाही 100 भेटले तर आज कार्यक्रमच राबितो.